जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, 2-3 दिवसांपूर्वी अजित पवार बेंबीच्या देठापासून बोंबलत होता की शेतकरी वेळेवर कर्ज भरत नाही. शेतकऱ्यांनी जर वेळेवर कर्ज भरलं तर शेतकऱ्यांना आज ही परिस्थिती येणार नाही. अहो अजित पवार, आता तुमच्या कार्ट्याने 1800 कोटी रुपयांचा भूखंड 300 कोटी रुपयात घेतला. हा, असे तुम्ही गोलमाल करता. जवळपास 1500 कोटी रुपये सरकारचे तुम्ही खाऊ घातले तुमच्या लेकाला. तुमच्या लेकाने खाल्ले काय आणि तुम्ही खाल्ले काय? आज 1500 कोटी रुपये जर तुम्ही सरकारला दिले असते प्रॉपररित्या, तर त्याच 1500 कोटी रुपयामध्ये शेतकऱ्यांच्या बहुतेक शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असती. ही तुम्हाला थोडीफार पण जनाची नाही तर मनाची काहीच लाज वाटत नाही का? आणि उलटं शेतकऱ्यांना, शेतकरी वेळेवर कर्ज भरत नसेल तर मग आम्ही कसं काय करू? अरे तुमच्यासारख्या आरामखोरांनी 70,000 कोटी, 1800 कोटी आता बाहेर आले आणि असे कित्येक तरी घोटाळे तुम्ही करून ठेवले. म्हणूनच आज शेतकऱ्यांवर आणि सर्वसामान्य जनतेवर ही वेळ आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारने राजीनामा द्यायला पाहिजे का नाही?